मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शांतता रॅली आपल्या बीडमध्ये संपन्न होत आहे. तरी या शांतता रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देण्यासाठी गेवराई तालुक्यातून काही मराठा बांधव आलेले आहेत. अ, कोणत्या गावातून आलेला आहात आपण?
आम्ही प्रथमतः बंगाल पिंपळा, गेवराई तालुक्यातून बंगाल पिंपळा इथून आलेलो.
तुमच्या गावातून अ, साधारणतः किती गाडी आलेल्या आहेत?
आमच्यातून साधारणतः वीस वीस गाड्या आलेल्या आहेत. मोठाल्या आणि मोटरसायकलच्या बाईकची ते मोटरसायकल पूर्ण आलेल्या आहेत गावात.
बंगाली पिंपळा या गावामध्ये किती नोंदी तुमच्या गावामध्ये कुणबी प्रमाणपत्राच्या सापडल्या आहेत?
कुणबी नोंद आमची तर आमची खंत आहे, म्हणजे आमच्या इथं अजून एक बी नोंद सापडलेली नाही कुठल्याच, म्हणजे मराठा समाजाची कुठल्याच जाती, म्हणजे जे आडनाव आहेत मराठा समाजाचे.
आज अकरा जुलै आहे, तेरा जुलै हा शासनाला अल्टिमेटम दिलेला आहे मनोज जरांगे पाटील यांनी. तुम्हाला काय वाटतंय, तेरा तारखेला आनंदाची बातमी आपल्याला मिळेल का?
शासनाकडून अपेक्षा आहे आनंदाची बातमी येण्याची. आम्ही आम्ही पण सर्व मराठा समाज महाराष्ट्रात तीच वाट बघतोय. पण पाटील म्हणते ती पूर्व दिशा, पाटील जर म्हणले समजा तेरा तारखेच्या नंतर आपल्याला हे करायचं, त्यासाठी पूर्ण आमच्या बीड जिल्ह्यातील किंवा मराठा समाजाची पूर्ण तयारी जे पाटील जे म्हणते ते करण्याची.
मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणात प्रवेश करावा असं वाटतंय का तुम्हाला?
हो, केल्याशिवाय पर्याय नाही आता. सरकारने जर नाही दिलं तेरा
सर्वात क्षेत्र गलिच्छ असं क्षेत्र हे राजकारण असतं.
नाही नाही अजिबात नाही, राजकारण केल्याशिवाय होणारच नाही आता.
राजकारणामध्ये माणूस का आज जरांगे पाटलांनी जरी दोनशे अठ्ठ्याऐंशी मावळे गोळा केले तर त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मावळ्यावर भविष्यामध्ये ते त्याप्रमाणे वागतील असा विश्वास आहे का?
दोनशे अठ्ठ्याऐंशी मावळी शंभर टक्के या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बहुमत होऊन मराठा आरक्षणच पाटीलच आपल्याला मुख्यमंत्री होऊन देऊ शकतो.
इच्छुक भरपूर असतील ना तुमच्या गेवराई तालुक्यातून, इथं बीडमधून?
असू द्या ना इच्छुक, इच्छुकला इच्छुक हजार असू द्या, पण पाटलाने एखाद्याला शेंदूर अजिबात नाही.
इच्छुकामधून एकाला उमेदवारी दिली समजा तर बाकीचा नाराज होईल ना?
पाटीलाने एखाद्याला शेंदूर लावला का तो गरीब मराठा असू द्या किंवा गरीब एखादा धनगर समाज असू द्या, त्याला उभा करायचं म्हणलं पूर्ण आमचा गेवरा तालुका मराठा समाज त्याला मत.
आता माझा पुढचा ल- ग- गमगमतीदार प्रश्न आहे. तुम्ही म्हणतात की अं, इच्छुक कुणी असलं अं, शेंदूर एक जण जर- जर त्याला लावलं, बरोबर आहे? अनेक जे मराठा समाजातील जे हे आहेत संस्था आहेत, तुमच्या गेवराईमध्ये आहेत, आमच्या बीडमध्ये आहेत, बीड जिल्ह्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहेत, तिथे काय बांधील कर्मचारी आहे, बरोबर आहे? नाव कोणाचं घ्यायचं नाही, कर्मचारी बांधील आहे, त्याचं ठराविक गावामध्ये ठराविक मतदान त्याचं बांधील असतं. त्या कर्मचाऱ्याची इच्छा नसते पण त्या संस्थेवाल्यामुळे तुम्हाला ते मतदान तिकडे डायव्हर्ट करावं लागतं, बरोबर आहे?
बरोबर.
अशा प्रसंगी तुम्ही काय करता?
काय जे त्यांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न करू. आता माझेच एक चुलत भाऊ आमचे साहेबाचे संस्थेत समजा, हा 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 ते त्यांच्या त्याच्या जे घरात त्याच्या पुरतं ते बघू शकते.
नाव नाही घ्यायचं फक्त मग समजा संस्थेवर आहे. हा,
त्यांनी मला जे आतापर्यंत सांगितलं मी ते करत आलो त्याच्याप्रमाणे, आता करू शकत नाही. पाटील जे म्हणतील ते करणार आता.
अजून एक असं होतं की दोन हजार पूर दोन हजार सालापूर्वी किंवा एकोणीसशे नव्वदच्या आसपास एका पाटलानं जर बोललं तर पूर्ण गाव ऐकायचं, बरोबर आहे?
बरोबर.
घरामध्ये बी तसंच असायचं, घरातला एक करता धरताचा माणूस असला की त्याचं पूर्ण कुटुंब ऐकायचं. दोन हजार दहाच्या नंतर ही परिस्थिती थोडीशी बदलत गेली.
त्याचा अनुभव आमच्या गावी घेत आहे, प्रत्येक जण घे घेत आहे की घरामध्येच एक मत नाही, बरोबर आहे का नाही?
हो.
एकाचं मत इकडे जातं, एकाचं तिकडे जातं.
हम्म.
अशामध्ये जरांगे पाटील यांनी आपला समाज, मराठा समाज एकत्र केलेला आहे.
हम्म.
भविष्यामध्ये तो एकत्र राहील का अशा पद्धतीने?
राहील नाही, पाटलाच्या आदेश असल्यावर कुठंच जाणार नाही सर, शंभर टक्के एक राहील.
आता गावगाड्यामध्ये अठरा पगड जातीतील लोक असतात, बांधव असतात तो मराठा ओबीसी, अशी काही दुफळी तुमच्या गेवराई तालुक्यामध्ये आहे का?
हम्म.
मराठा ओबीसी संघर्ष ग्राउंड लेवलला?
गाव लेवलला काय एवढं होत नाही. आमच्या गाव लेवलमध्ये भरपूर ओबीसी समाज बी आहे, पण अं, म्हणजे असं काय इतक्या तेढ निर्माण होईना असं काय आम्ही.
गेवराई तालुका तुमचं बाँड्री आहे, गोदापट्टा, या पट्ट्यामध्ये ओबीसी बांधव थोडी संख्या जास्त आहे, प्राबल्य जास्त आहे.
हो आहे ना.
तर
हा.
अशामध्ये काही तणावाची परिस्थिती तुमच्यामध्ये, काही खेळीमेळीचं वातावरण आहे?
नाही नाही, काय नाही तणाव नाही. गो खेड्यातला ओबीसी आणि मराठा अजून बी एकामेकाशी संबंधित आहे. फक्त हे ओबीसी मधले नेते मंडळी थोडी त्यांना हे त्रास देऊन हे करतात, पण ते काय नाही. आज आमच्यासोबत एक धनगर समाज बांधव आलेला आहे पाटलाच्या रॅलीत.
आता माझं परीक्षण असं आहे की विजय आम्ही एकाच वर्गातले, एकोणीसशे मला वाटतं त्र्याण्णवपर्यंत आम्ही एकत्र होतो.
हा.
तर त्यावेळेस जी पाटलाला जी जमीन असायची प्रत्येक गावगाड्यामध्ये ती भरपूर होती, बरोबर आहे का नाही? ही तुकडा तुकडा पद्धत कधी झाली? दोन हजाराच्या नंतर झाली. समाज जागृत कधी झाला? दोन हजार पाच दहाच्या आसपास झाला. त्यावेळेस त्याला नोकरीचं महत्त्व करा करायला लागलं.
हा.
उत्तम शेती होती, कनिष्ठ नोकरी होती, मध्यम व्यापार होता. आता गणित उलटं झालंय. आता खरी नोकरीचं महत्त्व जाणवलं जा जाणवायला लागलेलं आहे. पण त्या प्रमाणात नोकऱ्या पण उपलब्ध नाहीत ना, बरोबर आहे का नाही?
नाही
शिक्षित समाज भरपूर झालेला आहे, नोकऱ्या कमी झालेला आहे. आता आरक्षणामुळे परत वाताहत झालेली आहे. याकडे तुम्ही क कसं बघता?
नाही, आता शेती म्हणजे लोकसंख्येच्या तुलनेत शेती वाढू शकत नाही, त्यामुळं नोकऱ्याकडे गेल्याशिवाय नोकरी केल्याशिवाय पर्याय नाही. आणि शेतीकडे म्हणजे म- न वळण्याचे कारण प्रशासन शेती शेती शेतकऱ्याची मनावाशी दखल घेत नाही. आणि एका घरात समजा पाच एकर शेती असली, चौघ भाऊ असले, सव्वा सव्वा एकरवर आले नोकरीकडे, जेणेकरून समाज आपला नोकरीकडे येणारच आहे ना. आणि नोकरी केल्याशिवाय कुठली का असाना पण नोकरी पाहिजे. नोकरी करायची म्हणले तर आरक्षणाशिवाय आपल्याला नोकरीपर्यंत आपण पोहोचणार आपला समाज, मराठा समाज, त्याला आरक्षणाचे आरक्षण घेतल्याशिवाय पर्यायच नाही आता.
पूर्वी पारावर न्यायनिवाडा व्हायचा, बरोबर आहे का नाही?
गावात.
आता गडीवरचा जो पाटील होता तो वाडी वस्तीवर तांड्यावर विभागला गेलेला. चहाच्या गाडीवर पाटील दिसतो, भाजीपाल्यावर दिसतो, केळी विकताना दिसतो. जे नाही ते काम पाटलाला करावं लागतं. म्हणजे पूर्वी जो प्रतिष्ठित होता, धोतर घालायचा, विजार घालायचा, गावगाडा हाकायचा. आता विजार पॅन्ट आली, आता जीन्सचा काळ आला, आता ती पाटीलकी राहिली नाही. म्हणजे पूर्वी जे वैभव बघितलेलं असतं, आता हे आजोबा दिसत आहेत, एकदम पांढरे हे ते केस आहेत.
हम्म.
त्यावेळेस ते जे तरुण असताना त्यावेळेस पाटलाचा एक रुबाब होता, पण तो आरक्षणाने हा रुबाब कुठेतरी हे होत गेलाय, थोडासा कमी झाला.
कमी झाला, लय मोठा कमी झाला.
दुःख खरं त्यांना माहिती की जी प्रतिष्ठा होती, आपण एका काळात जर प्रतिष्ठा प्रतिष्ठित जगलो, श्रीमंत जगलो आणि तोच माणूस जर गरीब झाला की दुःख खूप मोठं असतं आणि ते सहन करावं लागतं. याच्याकडे कसं बघतात?
आता ती परिस्थिती आरक्षणामुळं म्हणजे आपल्याला नोकऱ्या ते नसल्यामुळं नाही राहिली नाही ना. तुम्ही जे म्हणले का पहिलं गडीवरचा पाटील किंवा धोतरावरचा पाटील, ती परिस्थिती आरक्षणामुळं आपण आपली म्हणजे कम मराठा समाजाचे आपली आर्थिक नुकसान झाले, आर्थिक आर्थिक अडचणीत आले आपले लोक, जमीन राहिल्या नाही आता, त्यामुळं कुटुंबानुसार कुटुंब.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजाला म्हटले जाते. एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे आरक्षण दिलं, समजा हे झालं, या वाद निर्माण झाला, ते बी पवारसाहेब मराठा होते, राजर्षी शाहू महाराज बी मराठा होते, मराठ्यांनी दिलं.
हा विभाग हा शरद
आता त्या आरक्षणाला ताट का म्हणलं जाते?
काय हा ताट हा
आरक्षणाचं ताट, ताटाला धक्का लावून नका. आरक्षण हा किती म्हणजे चांगला अभ्यासपूर्ण शब्द आहे, पण त्याला ते ताट म्हणून थोडंसं जरा मला कसं तरी हे वाटतं, समजा दुसरा काहीतरी हे पाहिजे त्याला शब्दप्रयोग.
नाही ताट काय
तुम्हाला कसं वाटतंय?
नाही ते म्हणजे असं आपल्याला काय ओबीसीतून आपण ते एक म्हणायचा शब्द झाला ते की आता पाटील कसे समजा बुजगाव नाव छगन भुजबळ हे जे असं साधं बोलणं म्हणजे
हां, बरं ते जाऊन द्या. माझा एक आता अजून एक चांगला प्रश्न आहे की जे आरक्षण आहे त्या संबंधितच आहे. एक तीळ सात जणांना खाल्ला असं आपण बालपणापासून ऐकतो, लहानपणापासून. आता एक तीळ जर सात खा जणांना खाल्ला तर त्या ताटामध्ये अन्न किती असेल? आरक्षणाचं ताट असेल, आणि ते न देण्याची जी भूमिका आहे कुठंतरी माणुसकी कमी होत चाललेली काय?
बरोबर आहे. कमी त्यांची म्हणजे देण्याची मानसिकता नाही ना, ज्यांनी ते घेतलंय का आपलं हक्काचं आहे, पण ते देण्याची मानसिकता नाही त्यांची.
हां,
नाही तर एक तीळ
आपण लग्न मंडपात असतो बरं, पंगत जेवत असते, बरोबर आहे. शेजारच्याला जिलेबी नसली, ह्याला नुकती नसली, पुरी नसली, आपण असं हे करतो, वाढतो, बरोबर आहे का नाही? आता ही भूमिका कशी, जेवायचं नाही तू, विजयने जेवायचं नाही, काय करायचं, तुझं तू सेपरेट ताट घे, तुझं तू विकत घे. हे ही काय पद्धत आहे म्हणजे वाटणीची? थोडीशी जरा
ती वाटण्याची काय समजा सेपरेट ताट
कुणी जेवणार ना तसं, याच्यातलं जर यांच्या ताटातलं घेतलं, हिने दे दिलं तर ही संस्कृती म्हणायचं ना, भारतीय संस्कृती.
जेवणार ना,
तुझं तू सेपरेट घेऊन जे जेव, ते वाटण्या झाल्या टाईप तुझं तू वेगळंच हे कर.
ते सेपरेट टिकत नाही ना ते. सेपरेट दिलेलं जे आहे का त्याला अपील वगैरे केल्यावर ते आतापर्यंत आपल्याला दोन हजार चौदाला सतराला आपलं एकोणीसच्या अगोदर फडणवीस साहेबांनी दिलंय, त्याच्या अगोदर बी आघाडी सरकार असताना दिलं ते कोणतरी, पण ते सेपरेट जे ताट तुम्ही म्हणता का त्याला कोर्टात चॅलेंज दिलं ते फेटाळलं, म्हणजे आपल्याला टिकत नाही ते, म्हणून सेपरेट आपल्याला ताट नको आहे.
हम्म.
आपल्याला जे आपलंच आपल्याला हक्काचं पाहिजे. जे शरद पवार साहेबांनी जे आपल्या समाजाचं म्हणजे दोन हजार चौऱ्या आपलं एकोणीसशे चौऱ्याण्णव जो दिलंय त्यामधनं ते द्यायला नको होतं, पण त्यावेळेस त्यांनी ते ओघाच्या भरात मराठा समाजाला काय थोडेफार प्रतिष्ठित मराठी नको म्हणले असतील किंवा माहीत नाही त्या काळातलं आपल्याला एवढं, पण त्यामुळे जे नुकसान झालंय ते आता तरी आपण त्यात सुधारायला पाहिजे सगळ्या मराठ्यांनी एक. आणि सेपरेट नसल्यापेक्षा आपल्याला ह्याच ताटातला आपल्या आपल्या वाटाचा हक्काचा आपल्याला मिळाला पाहिजे.
ताटातला ना आपल्याच वाट्याचं.
हां
मराठा समाज किती असेल महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये तुमच्या अंदाजे?
कुठं महाराष्ट्रात का
संपूर्ण महाराष्ट्रात
सात कोटीच्या आसपास आहे ना.
मध्ये जे आरक्षण दिलं सुरुवातीला दिलं होतं सोळा टक्के, बरोबर आहे?
हा सोळा टक्के, बारा टक्के, आता दहा टक्के.
सोळा टक्केच्या नंतर बारा टक्के दिलं, बारा टक्केच्या नंतर दहा टक्क्यावर आणलं.
हा
मग मराठा समाज किती, वीस टक्के म्हणायचा का बत्तीस टक्के म्हणायचा का बारा बारा चोवीस टक्के म्हणायचा?
नाही मग ते टक्केवारी हिशोबाने दिलं नाही ना आपल्याला, मग ते नाही दिलं मग आपला
मग ते दहा टक्केला विरोध करायला पाहिजे होता ना टक्केवारीमध्ये. सहा टक्के लॉस झाला ना आपल्या समाजाचा.
नाही, मग विरोध आपल्याला आपल्याला त्यातनं नकोच आहे ना. ते उगाच ते दहा दिलं नंतर मग शिंदे साहेब काय म्हणले सगळे सोयऱ्याचा जी आर काढू, म्हणून आपला मुंबईतून जे मोर्चा वापस येण्याचं कारण म्हणजे पाटलांनी त्याच्यामुळे वापस फिरलो होतो आपण तिथनं. आणि ते दहा टक्के आपल्याला नकोच ना, टिकतच नाही, त्याला चॅलेंज दिलं जातं आपल्याला. हेच तुम्ही जे म्हणले एक एक तीळ सात जणांनी खाल्ला, ते ह्या ताटातलं आपल्या आपल्या हक्काचं पाहिजे ना. जे सोळा टक्के काय भेटेन आपलं सोळा भेटतंय ना, हा एक घास पाहिजे. त्याच एक तीळ जे आपण सगळा समाज सहा कोटी समाज हा आपणच दिलेला आहे त्यांना ते.
आमच्या आमच्या समाजाच्या वाट्याचा तीळ जे ओबीसी समाज सध्या खातोय, जे तुम्हाला जो आत्तापर्यंत आम्ही खायला दिलेला जो तीळ आहे तो तीळ आम्हाला आमचा वापस द्या, आम्ही हे म्हणायला लागलो.
हा पण देण्याची मानसिकता नाही त्यांची, मग आपल्याला आता घेणंच येते
त्याच्यामध्ये असं एक येत आहे बरं का, आरक्षण जर जास्त काळ असेल तर ते दुष्परिणाम पण आहेत. आरक्षणाचा फेरसर्वे झाला पाहिजे. सरासरी दहा वर्षानंतर एखाद्या कुटुंबाला आरक्षण दिलं समजा, त्याच्यामध्ये नोकरीला दोन लागले, नंतर तर परत चार लागले, पूर्ण कुटुंब नोकरी लागलं, नंतर त्याला आरक्षणाची गरज आहे का, याच्यावर कुठेतरी परीक्षण झालं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
नाही करायला पाहिजे शासनाने ते. हे शंभर टक्के खरं आहे. आर्थिक निकासावर आर्थिक निकासावर प्रत्येक समाजाला भेटायला पाहिजे असं आमचे बी आपले बी मराठा समाजाचे आहे.
ते होत नाही, सर्वे होत नाही तो.
पण ते शासन करत नाही ते.
आर्थिक निकषाला का हे सांग तुम्हाला सांगतो का, उद्योगपती जे आहेत, टाटा बि बिर्ला अंबानी हे जे आहेत, त्यांच्यामुळे ते ते आरक्षण आपण म्हणतो आर्थिक आरक्षण द्यायला पाहिजे निकष, ते होत नाही. आणि ओबीसीमध्ये बी एक आहे की आठ लाखाची जी मर्यादा घातलेली आहे त्याच्या पुढे जरी उत्पन्न गेलं तर त्याचं अजून काही हे होत नाही, समजा चुकीचं सर्वेक्षण होतं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. ते चुकीचं सर्व संरक्षण न होता
तुम्ही म्हणतात आर्थिक, पण ते आर्थिक शक्य नाही, करायला पाहिजे पण होत नाही.
नाही करायला पाहिजे ना प्रशासनाने. हा काही अडचण नाही. मराठा समाजाची आर्थिक आर्थिक निकासावर देण्यासाठी सगळे सह सहमत आहेत, म्हणजे सगळं पूर्ण मराठा समाज पुन्हा समाज म्हणजे भांड जे समाज समाजात तेढ निर्माण झाला हे होणार नाही.
संपत्ती लपवतेत ना बरेच जण.
प्रशासनाने शासनाचं काम आहे ते कर त्यांचं कर्तव्य. समाजात तेढ निर्माण होणार नाही, सगळे जाती धर्माचे लोक एका ठिकाणी राहतील.
आता माझा पुढचा प्रश्न आहे, चांगला आहे बरं का. सरसकट मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण द्या म्हटले, खाली त्यांनी ती टॅगलाईन वापरली आहे, गरजवंत मराठा समाजाचा लढा. आता आपल्यात जे गरजवंत आहे सरसकट देताना गरजवंतालाच गरज आहे ना, आपल्यात पण श्रीमंत आहेत का नाही?
आहेत.
प्रस्थापित हे ते संस्था चालक हे ते कारखानदार आहेत, मग तेवढे ते आता सरसकट देताना मग काय करायचं? ज्याला गरज आहे त्यांनीच घेतलं पाहिजे का सरसकट घेतलं पाहिजे?
नाही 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 त्याला प्रशासनाने काहीतरी वा वार्षिक उत्पन्नाचे आट आहे
आठ लाखाची त्याला हे आहे ना वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या पुढे आहे का?
हम्म
आणि जे आता सरसकट जरी दिलं तर काही लोक नारायण राणे सारखे मूर्ख लोक म्हणतात आम्हाला गरज नाही, ते घ्यायचे नाहीत ना. सक्षम लोकांनी सक्षम लोकांना आज बी मराठा समाजात लय मोद त्यांचं दुर्लक्ष आज बी समाजाकडे, मराठा समाजाच्या मराठा समाजाच्या मोर्चाकडे मराठा समाजाचं दुर्लक्ष. हे लोक घ्यायचे नाही, जे आपल्यासारखे गरजवंत हे घेते ना.
लढाच आपला पाटलाचं तुम्ही ऐका ना, गरजवंत मराठ्यांचा लढा आहे समजा. सक्षम मराठी येणार नाही त्याच्यात, काय त्यांना आवश्यकता नसली ते म्हणजे प्रस्थापित आहेत त्यांच्याकडे सगळ्या संस्था, आणि त्यांनी आमची बी इच्छा घेऊ बी नाही जी मोठाली ती ज्यांच्याकडे आज नाही नाही कुणी का असू दे.
मराठा नाही ते मराठा नाही ते नाही नाही मराठा नाही ते.
चालेल, धन्यवाद. आपण मराठा आरक्षणासंबंधित आपले मत आमच्या बिंदुसार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद. घोषणा द्या बरं एकदा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, जय जिजाऊ.